नमस्कार, SB Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. शाळेच्या टिफिनच्या सिरीज चालू आहेत आणि या सिरीजच्या 5व्या भागात आज आपण बनवतोय सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट बनणारा आणि चवीला भारी आणि मुलांना खूप आवडणारा आणि पौष्टिक असा हा फ्राईड राईस, तेही बिना फ्राईड राईसच्या मसाल्याचा. तर खूप झटपट बनवून तयार होतो आणि तुम्ही बघू शकताय खूपच असा अप्रतिम असा हा दिसायला सुद्धा दिसतोय. चला सुरुवात करूया. तर हा राईस मी शिजवून घेतलेला आहे. तर कोणताही लांब दाण्यांचा बासमती राईस तुम्ही घेऊ शकता. आणि तांदूळ शिजतोय तोपर्यंत इकडे भाज्यांची कटिंग करून घेतली. तर भाज्यांमध्ये मी शिमला मिरची आणि कोबी घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि लसूण, हिरवी मिरची आणि आलं चिरून घेतलेलं आहे बारीक. तर कढईमध्ये तेल घालायचे, तेल कडकडीत गरम करायचे आणि या तेलामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि हिरवी मिरची घालायची आहे. तर आलं आणि लसूण मी एक एक चमचा घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या एक 2 ते 3 घेतलेल्या आहेत. आणि आलं आणि लसूण छान परतून घ्यायचं, थोडीशी साखर टाकली किंचित आणि यामध्ये कांदा घालायचा आहे स्लाइस केलेला. तर फ्राईड राईससाठी कधीही असाच कांदा स्लाइस करून घालायचा आणि लगेचच आपण कांदा थोडासा परतत आला की ही शिमला मिरची घालणार आहोत. कांदा, शिमला मिरची आणि कोबी परतत असताना, म्हणजे ह्या भाज्या परतत असताना हाय फ्लेमवरती परतायच्या, भाज्यांमध्ये थोडासा क्रंचनेस राहिला पाहिजे अशा ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत आणि हाय फ्लेमवरतीच भाज्या आपल्याला परतायच्या आहेत. तर शिमला मिरचीसुद्धा घातली आणि कोबीसुद्धा घातलाय, छान परतून घेतले, हाय फ्लेमवरती परतून घेतले. यामध्ये काळी मिरीची पूड घातलेली आहे अर्धा चमचा आणि आता ह्याला छान परतून घेतले आणि आता यामध्ये शिजवलेला राईस घातलेला आहे. तर हा मी कोलम राईस शिजवून घेतलेला आहे. तुम्ही कोणताही लांब दाण्यांचा बासमती राईस किंवा कोलम राईस वापरला तरी चालेल. तर आता यामध्ये आपल्याला घालायचे सॉसेस. तर रेड चिली सॉस आणि ग्रीन चिली सॉस घातलेला आहे एक एक चमचा. एक चमचा मी इथे सोया सॉस घातलाय आणि एक चमचा आपल्याला इथे ही शेजवान चटणी घालायची. खूप मस्त चव येते. तर आता हे आपण छान मिसळून घेऊया. मिक्स करायचे. गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे, कुठेही गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची नाहीये. तर हाय फ्लेमवरती आपल्याला हा राईस छान परतून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरती परतल्यामुळे काय होतं तर मस्त स्मोकी फ्लेवर येतो आणि यामधल्या भाज्या ज्या आहेत त्या जास्त शिजल्या जात नाही. जास्त भाज्या शिजल्या नाही की यांची चव थोडीशी अजूनच वेगळी लागते. म्हणजेच फ्राईड राईसमध्ये किंवा चायनीजमध्ये जशी चव असते तर तशीच चव लागते. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. असेल तर कांद्याची पात तुम्ही घालू शकता, खूप छान फ्राईड राईस लागतो. तर आता हा आपला गरमागरम वाफळता फ्राईड राईस बनवून तयार झालेला आहे. हा तुम्ही मुलांना डब्यामध्ये भरून देऊ शकता. खूपच मस्त ऑप्शन आहे. तर छोट्या सुट्टीसाठी आज आपण हा फ्राईड राईस बनवलेला आहे. खूप मस्त हा फ्राईड राईस बनतो. छोट्या सुट्टीसाठी तुम्ही हा फ्राईड राईस मुलांना बनवून देऊ शकता. छोटी सुट्टी आणि मोठी सुट्टी अशा दोन सुट्ट्या असतात. तर या दोन सुट्ट्यांसाठी आपण डब्बा बनवतोय. तर आज आपण मोठ्या सुट्टीसाठी शिमला मिरचीची मस्त अशी ही छान चटपटीत अशी भाजी बनवते. तर मी फ्राईड राईस बनवत असताना जेवढ्या भाज्या चिरल्या तर त्यामध्येच मी शिमला मिरचीसुद्धा जास्त चिरून घेतली होती आणि बाकीचं कांदा आणि याला लागणारा लसूण आणि हे आलं वगैरे ठेचून घेतले. तर कढईमध्ये तेल घातले, जिरी आणि मोहरीची फोडणी घातली आणि यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलाय आणि छान परतून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. कांदा छान परतत आला की यामध्ये आलं आणि लसूण घालायचं आहे. तर एक एक चमचा आलं आणि लसूण घातलेला आहे ठेचलेला. आलं आणि लसूण आपण शेवटी घातले कारण आपल्याला आलं आणि लसूण जास्त खूप परतायचं नाहीये. खूप मस्त चव येते अशी, म्हणजे या पद्धतीने ही शिमला मिरचीची भाजी केली की. तर यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे आणि छान परतून घेतले. हळद पावडर घालूया पाव चमचा आणि 1 चमचा आपल्याला घरगुती साठवणीतला मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला तुम्ही घालू शकता. छान परतून घेऊया. गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे, लो फ्लेमवरती आपण परतत आहोत. आणि आता ही शिमला मिरची घातली. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करायची आणि छान परतून घ्यायचे. तर ही शिमला मिरचीसुद्धा आपल्याला खूप जास्त ओव्हरकुक करायची नाहीये, थोडीशीच परतून घ्यायची आणि ह्या शिमला मिरचीला आपण वाफ काढून घेणार आहोत. एक 3-4 मिनिटं लो फ्लेमवरती वाफ काढलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर शिमला मिरचीचा रंग चेंज झालेला दिसतोय, थोडासा जास्त म्हणजे चकाकी आलेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला झाकण काढून यामध्ये शेंगदाण्याचा कूट 1 चमचा आणि 1 चमचा कारळाचा कूट घालायचा आहे. कारळाचा कूट नसेल तर फक्त शेंगदाण्याचा कूट घातला तरी चालेल. आणि छान मिसळून घ्यायचे. पुन्हा झाकण ठेवून आपण एक 3-4 मिनिटं लो फ्लेमवरती वाफ काढून घेतली. खूपच मस्त अप्रतिम चवीची शिमला मिरचीची ही भाजी बनवून तयार झाली. ही चपातीबरोबर तुम्ही मुलांना डब्यामध्ये सर्व करू शकता, डब्यामध्ये देऊ शकता. तर आपला हा मोठ्या सुट्टीचा सुद्धा डब्बा बनवून तयार झाला आहे. त्या चपाती आणि भाजीमध्ये तुम्ही ही भाजी बनवू शकता. खूपच मस्त ही भाजी बनते. मुलं डब्बा संपूर्णच घरी येणार ही गॅरंटी आहे. तर आपली ही छोटी सुट्टी आणि मोठी सुट्टीचे दोन्ही टिफिन बनवून तयार झाले. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.